GanpatiBappaMorya. तर आज आपण दर्शन घेणार आहोत अष्टविनायक यात्रेतील तिसरा गणपती, सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक तुझा सिद्धटेक गावर, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
चला तर जाणून घेऊया त्याची महती. महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय गणपती आणि प्रतिष्ठित गणपती म्हणून अष्टविनायक गणपतींना मानले जाते. फक्त भारतातीलच नाही तर इतर देशातील लाखो गणेश भक्त दरवर्षी अष्टविनायकांचे दर्शन घ्यायला येतात. अष्टविनायकातील आठ गणपतींपैकीच एक म्हणजे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. अष्टविनायकांमध्ये सिद्धटेकचा सिद्धिविनायक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. विशेषतः हिंदू धर्मात याला महत्त्वाचे स्थान आहे. गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा केला जातो. दरम्यान अनेक गणेश भक्त अष्टविनायकाचे दर्शन घ्यायला जातात. हे सिद्धिविनायक मंदिर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी दूरदूरवरून लाखो भाविक येतात. पौराणिक कथेनुसार या मंदिरात गणेशाचे प्रत्यक्ष दर्शन घडते. या मंदिरात गणेशाची मूर्ती आहे, ज्याची सोंड उजव्या बाजूला आहे. अष्टविनायक गणपतींपैकी हा एकमेव असा उजव्या बाजूला सोंड असणारा गणपती आहे. या मंदिराजवळून भीमा नदी वाहते, ती अतिशय सुंदर आहे. असे मानले जाते की सिद्धिविनायकाची मनोभावे पूजा केल्यावर प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात. आख्यायिकेनुसार हे मंदिर भगवान विष्णूंनी स्वतः निर्माण केले होते. मधु व कैटभ या असुरांशी भगवान विष्णूचे युद्ध सुरू होते, पण त्यांना त्यात यश प्राप्त होत नव्हते. म्हणून त्यांना भगवान शंकरांनी सांगितले की गणपतीची पूजा करावी. त्यानंतर भगवान विष्णूंनी गणपतीची आराधना केली आणि मधु व कैटभ असुराचा वध केला. त्यामुळे सिद्धिविनायक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. सिद्धिविनायक मंदिर डोंगराच्या माथ्यावर बांधलेले आहे, ज्याचे मुख्य प्रवेशद्वार उत्तरेकडे आहे. मंदिराची प्रदक्षिणा करण्यासाठी डोंगरावर जावे लागते. येथील गणेश मूर्ती तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. या मंदिरात असलेले गणपतीच्या मूर्तीच्या मांडीवर ऋषी सिद्धी बसलेल्या आहेत. त्यावर प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालण्यासाठी पाच किलोमीटर चालावे लागते. हे सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक आहे, जे सुमारे दोनशे वर्ष जुने आहे. ही होती अष्टविनायकातील तिसऱ्या गणपतीची महती. चौथ्या भागात आपण पाहणार आहोत रांजणगावच्या महागणपतीची महती. तर पाहायला विसरू नका AshtavinayakYatra. तुम्हाला ही आमची अष्टविनायकाची यात्रा कशी वाटते ह्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
KayChalalay?